आज आपण इयत्ता 5वी स्कॉलरशिपसाठीचा शेकडेवारी हा धडा पाहणार आहोत. शेकडेवारीलाच शतमान किंवा टक्केवारी असेही म्हणतो आपण. तर बघा, शेकडा शेकडा किंवा त्याला आपण टक्के म्हणजेच काय आहे, 100 पैकी. उदाहरणार्थ मी इथे लिहिले बघा, 100 पैकी 20. शेकडा किंवा टक्के म्हणजे काय आहे, 100 पैकी. कोणती गोष्ट 100 पैकी किती आहे, जसे की 100 पैकी 20, हे आपण असंही लिहू शकतो, 100 त्यापैकी 20. आपण आपले मार्क वगैरे असतात बघा, असे 100 पैकी 20 पडलेले आहेत, म्हणजेच किती, शेकडा 20, किंवा त्याला काय लिहितो आपण, 20%. ठीक आहे. तर याच्या उलट जर तुम्हाला असं दिलं असेल, हे उदाहरण नंबर 1 म्हणूया आपण, याच्या उलट तुम्हाला असं दिलं असेल 40% म्हणजेच काय, 40% म्हणजे काय लिहाल तुम्ही, 40 कितीपैकी, तर 100 पैकी. समजलं? तर टक्केवारी म्हणजे काय, 100 पैकी किती हे काढणे. आता आपल्याला नेहमीच असं विचारले जातं की किती टक्के पडले, मार्क असतील तर ते किती टक्के पडले, म्हणजेच काय, 100 पैकी किती मार्क पडले. पण आपल्याला पेपरमध्ये एखाद्या विषयामध्ये समजा 20 मार्काचा पेपर आहे आणि त्यामध्ये आपल्याला पडले 15 मार्क, मग किती टक्के पडले, तर हा झाला अपूर्णांक. 20 पैकी 15 म्हणजेच 15/20 या अपूर्णांकाचं काय करायचं, टक्केवारीत रूपांतर करायचं आहे. तर कसं करायचं बघा, 15/20 हा अपूर्णांक घ्यायचा आहे आणि त्याला छेदामध्ये आणि अंशामध्ये गुणायचं आहे. का गुणायचं, कारण आपल्याला ह्याचं रूपांतर काय करायचं आहे, 100 पैकी किती, म्हणजेच काय इथं काय यायला पाहिजे, 100. तर बघा 20ला कितीने गुणल्यावर 100 येईल, 5ने. म्हणून मी अंशाला सुद्धा 5नेच गुणणार, कारण छेदाला ज्या संख्येने गुणतो त्याच संख्येने अंशाला गुणायचं असतं. 15 गुणिले 5 किती येईल, 75. म्हणजेच काय आलं बघा आता, 100 पैकी 75 म्हणजे किती टक्के, 75% किंवा त्यालाच आपण काय लिहितो, शेकडा 75, शेकडा 75. समजलं? आता अशी बरेच तुम्हाला अपूर्णांक दिलेले असतात ज्याचं रूपांतर आपल्याला काय करायचं असतं, टक्केवारीत. हा अपूर्णांक आहे, त्याचं रूपांतर आपण टक्केवारीत केलं. इथं काय केलेलं, टक्केवारी दिली होती, त्याचं रूपांतर अपूर्णांकात केलं होतं आपण. आता तुम्हाला असं विचारलं काही उदाहरणं असतात बघा तुमच्या पुस्तकामध्ये किंवा शाळेमध्ये तुम्हाला घेतलेले असतात. असं उदाहरण आपण घेऊया की एका विद्यार्थ्याला 30 गुण मिळाले. कितीपैकी 30 गुण कितीपैकी मिळाले असतील? 50 पैकी. 30 गुण मिळाले 50 पैकी. तर त्या विद्यार्थ्याला किती टक्के पडले? मग ह्याचं रूपांतर काय करायचं आपण? 30 छेद 50 याचं रूपांतर काय करायचं आहे आपल्याला? 100 पैकी करायचं आहे. म्हणजेच काय, 30 छेद 50ला आपल्याला गुणावं लागेल छेदामध्ये 100 आणण्यासाठी. किती बघा, 50ला 2ने गुणूया म्हणजे तिथं काय येईल? 100 येईल. अंशात पण मग 2नेच गुणावं लागेल. 30 दुनी 60 भागिले 100 म्हणजेच त्याला किती टक्के मिळाले? 60%. पण आता ह्या संख्या कशा होत्या? 50च्या पाड्यामध्ये 100 येतंय असं होतं. काही वेळेला आपल्याला त्या संख्येच्या पाढ्यामध्ये 100 ही संख्या येत नाही असं सुद्धा असतं. उदाहरणार्थ बघा, आपल्याला अपूर्णांक दिला त्यांनी 1/6 दिला, 1/6 म्हणजे 6 पैकी 1 आहे, तर किती टक्के? मग तेव्हा काय करायचं, 6ला तुम्ही गुणल्यानंतर 100 येणार नाही आहे. मग काय करायचं आहे आपल्याला, इथेच गुणिले 100 करायचं आहे, इथेच गुणिले 100 करायचं आहे. आता हा 100 कुणाला गुणणार सांगा, 1ला. 1 गुणिले 100 किती येईल? 100. आणि 6 भागिले इथे 6ला गुणायला त्याच्यासमोर संख्या नाही आहे तर तिथे 1 असतो, म्हणजेच काय 6 एके 6. आता 6ने 100ला भागायचं आहे. कसं भागतो बघा आपण, 6चा कितीचा भाग लागेल, पहिल्यांदा 10 आहे तिथं, 6 एके 6 उरले 4, 40 झाले. त्यानंतर 6 6 36, 40मधून 4 गेले, 40मधून 36 गेले, सॉरी 4 राहिले, पुन्हा 4 राहिलेले आहेत, तर ती 4 बाकी आपण इथे लिहिणार आणि खाली परत आहेत तसे 6 लिहिणार. पुन्हा याचं संक्षिप्त रूप काय येतं बघा, 16 भागिले 4 आणि 6ला 2ने भाग जातो. 2ने भागलं तर किती येते? बेदुनी 4 आणि बेत्री 6, म्हणजेच किती? 16.2/3%. तर अशा प्रकारे आपण अपूर्णांकाचं रूपांतर टक्केवारीमध्ये करू शकतो. आणखी बरीच उदाहरणे आहेत, ती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया.